आज आपण सगळे इथं आलात त्याबद्दल आपण सगळ्यांचे सर्वात प्रथम आज आमच्यासाठी हे निवडणूक प्रचाराचे दिवस चालू आहेत पण त्यात आज खूप एक आनंदाचा दिवस आहे कारण की आम्हाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवली गट यांच्याकडून व शक्ती सेना ह्यांच्याकडून पाठिंबा आज मिळणार आहे आपल्या सर्वांच्या समोर आम्ही ही घोषणा करू इच्छितो सर काय सांगाल तुम्ही आज पत्रकार परिषद घेताय काय सांगाल सर्वप्रथम रिपब्लिकन पार्ट ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीनं सगळ्या पत्रकारांचं आपलू शहर त्या वतीनं सगळ्या पत्रकार बंधूंचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि आज आनंदाचा दिवस आहे सव्वीस नोव्हेंबर आहे बाबासाहेबांचं संविधान आज रोजी या देशानं स्वीकारलेलं आहे आणि संविधानाच्या माध्यमातूनच या ठिकाणी हा लोकशाहीचा उत्सव या ठिकाणी सुरू आहे सर्वप्रथम मी नंदकुमार केंगार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष आहे आमचे किरण विठ्ठल धायंजे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महाराष्ट्र राज्य युवक आघाडीचे उपाध्यक्ष आहे आमचे अजित मोरे अजित विठ्ठल मोरे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अकलू शहराचे अध्यक्ष आहेत हे आमचे केशव लोखंडे हे लहूजी शक्ती सेनेचे पद कुठलं आहे महाराष्ट्र राज्य संपर्क महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख आहेत हे प्रवीण साळवे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवक आघाडीचे मार्शेलस तालुक्याचे सरचिटणीस आहेत हे आशिष तांबोळी मुस्लिम आघाडीचे अकलूज शहराचे प्रमुख आहेत आणि फादर बॉडीचे उपाध्यक्ष आहेत हे राजाभाऊ गाडे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अकलूश शहराचे उपाध्यक्ष आहेत आणि आम्ही सगळे अकुलुसकर आहे बाहेरून कुणी आयात केलेला किंवा आलेला माणूस नाही आमची भूमिका अशी आहे की आम्ही महायुतीमध्ये आहे भाजप शिवसेना अजित पवार गट आर पी आय आणि एकनाथ शिंदे अशी महाराष्ट्रामध्ये आमची युती आहे आमचे नेते केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब हे केंद्रामध्ये सामाजिक न्याय खात्याचे राज्यमंत्री आहेत आमची पक्षाची भूमिका आहे की महायुतीमध्ये राहूनच आम्हाला ही अकलूज नगर परिषदेची निवडणूक या ठिकाणी लढायची आहे आमची इच्छा होती की भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेब यांना आम्ही रिपब्लिकन पक्षाचं शिष्टमंडळ दोन वेळा भेटलो अकलूजला ऑफिसलाही भेटलो आम्ही त्यांना विनंती केली की, की रिपब्लिकन पक्ष हा महायुतीतला घटक पक्ष आहे आणि सहा हजार मतदान अकलूज शहरातलं रिपब्लिकन पक्षाच्या हातात आहे कृपया आम्हाला या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सामावून घ्यावं आणि आम्हाला सहा जागा तीन प्रभागातल्या सहा जागा आणि एक पदाची आमची मागणी होती त्यानंतर आम्ही भारतीय जनता पक्षी पक्षानं ज्यांच्यावर जी जबाबदारी स्वीकारलेली आहे माझे आमदार अंबाव सातपुते यांच्याशी आम्ही अनेक वेळा प्रत्यक्ष भेटलो फोनवर चर्चा केली आम्ही त्यांना विनंती केली की, की महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षाची आपण मिटिंग घ्या कारण भारतीय जनता पार्टीनं आपल्यावर या निवडणुकीची जबाबदारी स्वीकारलेली टाकलेली आहे कृपया आपण महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षांना पक्षांची मिटिंग बोलवा त्यांना सगळ्यांना एकत्र घ्या त्यांना सगळ्याला विश्वासात घ्या आणि घटक पक्षांना जागा देऊन सन्मानपूर्वक जागा देऊन सन्मानपूर्वक त्यांच्याशी चर्चा करून महायुतीच्या माध्यमातून हे आपण नगर नगरपरिषद लढूया आणि महायुतीच्या ताब्यामध्ये पहिल्यांदाच निवडणूक लागलेली ऐतिहासिक ही निवडणूक आहे आणि महायुतीच्या ताब्यामध्ये ही नगरपरिषद यावी अशी आमची प्रामाणिक या ठिकाणी <coughs> भावना होती पण आदरणीय सन्माननीय रामभाऊ सातपुते यांची हेकेखोरी आणि त्यांचा प्रचंड असा तो हजील आत्मविश्वास आणि त्यांची पक्षाच्या नावावर चाललेली जी एकाधिकारशाही आहे ती एकादी एकाधिकारशाही या ठिकाणी महायुतीला विभक्त करण्यामध्ये त्यांची कारणीभूत ठरलेली आहे त्यामुळं आम्ही आता अशी भूमिका घेतलेली आहे की आम्हाला महायुती सोडून आम्हाला कुठल्याही प पक्षाचं या ठिकाणी काम करायचं नाही रामभाऊ सातपुत्यांनी आम्हाला या ठिकाणी डावलल्यामुळं आणि आदरणीय पालकमंत्र्यांनी आम्हाला बरोबर न घेतल्यामुळं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या अकलू शहरानं आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की जरी पक्ष साहेब भाजपच्या कोट्यातून जरी केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री तरी तरीसुद्धा आम्ही बंडखोरी करून महायुतीमधला जो घटक पक्ष आहे की आपले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या पक्षाबरोबर आम्ही या निवडणुकीमध्ये युती करतोय सन्मान्य धवलसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली अकलूज नगर परिषदेची ही निवडणूक आम्ही मोठ्या ताकदीनं या ठिकाणी लढवण्याचं धोरण या ठिकाणी घेतलेलं आहे कोणती अट न घालता विनाट आणि कुठल्याही एक रुपयाची चहाचासुद्धा कप आम्ही माहितीचा या ठिकाणी केलेला नाही बिनशर्तपणे आम्ही या ठिकाणी ही निवडणूक या ठिकाणी लढतोय आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि लहूजी शक्ती सेनेच्या पाठिंब्यावर हे निवडणूक लढून आम्ही जास्तीत जास्त आमचे उमेदवार या ठिकाणी निवडून आणण्याचा प्रयत्न करतोय दुसरी एक जमेची बाजू अशी आहे की धवलदाच्या दूरदृष्टीतून आणि पक्षानं जबाबदारी स्वीकारल्यानंतर आमचे मित्र बाळू रास्ते यांची मुलगी ॲडव्होकेट देवयानी रास्ते देवयानी रास्ते त्यांची मुलगी सुधीर असते यांची मुलगी देवयानी रास्ते हे पे वकील एल एल बीचं शिक्षण झालेलं आहे आणि उच्च शिक्षित आहे अनेक इंग्रजी मराठी हिंदी अनेक भाषेवर प्रबोध आहे विकासाची सोच आहे मूळचे अकलूसकर आहे आणि ओरिजिनल मागासवर्गीय मातंग समाज येथील आहे या मुलीसाठी आम्ही मोठी ताकद लावणार आहे गावामधलं वातावरण अतिशय या ठिकाणी चांगलं आहे कारण या ठिकाणी मातंग समाजाचं बौद्ध समाजाचं मुस्लिम समाजाचं आणि गावातल्या सगळ्या बहुजन समाजाचं मतदान या ठिकाणी मोठ्या संख्येनं आहे दे या देवी आणि ॲडव्होकेट देवी आणि रस्त्यांच्या संदर्भामध्ये गावामध्ये अतिशय सकारात्मक आणि चांगली भूमिका आहे चांगला प्रतिसाद आहे मी तुम्हाला आज शंभर टक्के या ठिकाणी सांगतो की कुणीही किती पैशाचा माज केला कुणी किती पैशाची मस्ती केली आज या ठिकाणी भारतीय जनता ज जा जनता पक्षाच्या माध्यमातून आज काही लोक या ठिकाणी सांगतायत आम्ही पाच हजाराचा जा मताचा दर काढणार आहे आम्ही दहा हजाराचा जा मत काढ मताचा दर काढणार आहे आणि पैशाच्या जोरावर आम्ही आकलूजकरांना विकत घेऊ शकतो अशी मस्तीची भाषा भाजपमधले काही लोक या ठिकाणी करतायत तेव्हा आम्ही सगळे शरद पवार राष्ट्रवादी गट आर पी आय लवू शकतिशाना पैशाची मस्ती असलेल्या मस्तवाल लोकांची मस्ती आम्ही या ठिकाणी जिल्हन आम्ही ही निवडणूक मोठ्या ताकदीनं लढणार आहे एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो हे रामदाव सातपुते यांची एकाधिकारीशी आहे कदाचित रिपब्लिकन पक्षाबद्दल आणि मागासवर्गीय समाजाबद्दल त्यांच्या मनामध्ये ते आकसाची भावना असू शकते कदाचित रिपब्लिकन पक्षाला या ठिकाणी जागा दिल्या तर त्यांच्या तुलनेचं पर्याय नेतृत्व आपल्या दृष्टीनं उभा राहील आणि भविष्यकाळामध्ये आपल्या राजकारणाला सुरुंग लागेल अशा पद्धतीची त्यांची हेकडपणाची ती भावना या ठिकाणी असू शकते आणि एवढंच आपल्याला सांगतो आम्ही सगळे अकलूस कर आहे आम्ही मिळून ही निवडणूक लढतो आहे विरोध भाजपमध्ये उभं राहिलेले असतील इतर विरोधी पक्षात उभं राहिलेले असतील ही सगळी आमची माणसं आहे आम्ही कोणाबद्दल या ठिकाणी चुकीच बोलत नाही पण रामभाऊ सातपुतेंना पदाची आणि पक्षाची थोडी घमेंड आलेली आहे त्यांचं असं म्हणणं आहे की जी बी मतं पडतील ते रामभाऊ सातपुते म्हणून मला पडतील आणि मी महाराष्ट्रातल्या हायकमांडला दाखवून मी माझा मोठीपणा त्या ठिकाणी करू अशा पद्धतीत त्यांची भावना असण्याची शक्यता युतीमध्ये रिपब्लिकन पक्षाला सुटलेली होती आटोले साहेबांनी आम्हाला सोडवली होती ही गोष्ट खरी आहे आम्ही फॉर्म भरण्याची तयारी ठेवली होती परंतु अचानक वरच्या लेवलला हो काय घडामोडी झाल्या ते आम्हाला माहीत नाही परंतु रामभाऊ यांची उमेदवारी या ठिकाणी आली खरं तर अतिशय दुःख वाटतं लाज वाटते या ठिकाणी की गेली वीस वर्ष हा तालुका रिझर्वचा राखीव झालेला आहे आणि गेल्या तीन पिढ्या आम्ही इथल्या सगळ्या पक्षाला मतं देऊन त्यांना सत्ता देण्याचं काम केलेलं आहे बाबासाहेबाच्या संविधानानं ज्या वेळेला हा तालुका राखीव होतो त्यावेळेला इथल्या महार समाजाला बौद्ध समाजाला मातंग समाजाला होलार समाजाला इथल्या खाटीक समाजाला संधी मिळायला पाहिली होती आमदारकीची कारण मध्ये असल्यानंतर इथल्या बौद्धांनी मातंगांनी होलारांनी कधी आमदारकी मागितली नाही परंतु तालुका राखीव झाल्यानंतर हो सुद्धा कुठल्याही पक्षानं मला खेद वाटतो दुर्दैव वाटतं लाज वाटते मला सुद्धा की या ठिकाणी कुठल्याही राजकीय पक्षानं इथल्या बौद्धाला न्याय दिला नाही इथल्या महारांना न्याय दिला नाही इथल्या मातंगाला न्याय दिला नाही इथल्या होलार समाजाला न्याय दिला नाही गेली वीस वर्ष एकाच समाजातले ते सातत्यानं आमदार या ठिकाणी झालेले आहेत त्यामुळं ही थोडी शर्मेची गोष्ट आहे भविष्य काळामध्ये आपण त्या संदर्भात बोलूया पक्षाला टार्गेट करून या ठिकाणी निवडणूक लढणार नाही अकुलूजच्या जनतेचा स्वाभिमान अकलूजच्या जनतेची अस्मिता अकुलूज म्हणून आम्हाला जे जे लोकांसाठी करावं लागेल त्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही या ठिकाणी ही निवडणूक लढणार कळेल ना आता निवडणूक झाल्यानंतर रिपब्लिकन पक्षाला जर बरोबर घेतलं नाही तर त्याची काय किंमत जबर मोजावी लागते येणाऱ्या निवडणुकीमध्ये रामसातपुत्यांना ती कळल आणि तुम्ही सगळं अकलूस बघता त्याच्या नावावर हजरीमध्ये जी काय बाजारपुरगी या ठिकाणी आलेली आहे त्यांचा आणि आरपीआयचा या ठिकाणी काय संबंध नाही आणि जर तसा कोणी प्रयत्न केला तर आरपीआय कारवाई करण्याचा प्रयत्न करेल कस आहे आपण सगळे अकलूज आप कराय आपण सगळं अकलूज हे आपलं एक कुटुंब आहे शिवरत्नाचं आमचं खाजगी वैर नाही आमचे दुश्मनी नाही सहकार शे आमचे आदर्श आहे सन्मान्य विजयदा सुद्धा महाराष्ट्रामध्ये आदर्श काम केलेलं आहे सन्मान्य प्रतापशि मोहिते पाटलांनी इथल्या दलितांना बरोबर घेऊन सन्मानाची बांगण देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आपल्याला माहित असेल गौतमजी आपण दलित समाजातल्या मराठवाड्यामध्ये जातीच्या नावावर दलितांची घरं जळत होती महारोड मांगोडं पिटवून दिलं होतं आया बहिणी उघड्या नागड्या करून त्यांची आबरू लुटली जात होती जळणारी घरं जळणारी चिता ज्यावेळेला महाराष्ट्र बघत होता त्यावेळेला एकच माय चालला या महाराष्ट्रामध्ये पुढे आला त्याचं नाव आहे प्रतापसिंह मोहिते पाटील आणि त्यांनी सोलापूर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना महाराष्ट्रातला पहिला जिल्हा परिषदेचा ठराव मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव दिलं पाहिजे म्हणून तो ठराव दिला आणि त्या ठरावावर महाराष्ट्र खडबडून जागा झाला आणि मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर झालं हे प्रतापशिंग महते पाटील आणि मोहिते पाटील परिवाराचा उपकार आम्ही कधीही विसरणार नाही पहिल्यांदा पत्रकारांची माफी मागतो तो मी दीड तासांची वाट पाहता सत्तावीस लग्न <laughs> तर आमचा महायुतीत महायुतीमध्ये आम्ही सर्वच आहे भाजप आर पी आय धनुष्यबाण आणि गाड्या तर आम्ही आता किंगांना सांगितलं परमाने की, की आम्ही वारंवार त्यांना तिकीट मागून जागा मागितल्या चार मागितल्या चार ओरनं शेवटी आम्ही नाही व नाही करू दोन ओवर आलो दोन सुद्धा आम्हाला डावललं त्यांना तिकीट त्यांना दिलंच नाही ते हो बी नाही चोबी नाही काहीच म्हणजे देव घेऊ हा उमेदवार आम्हाला चालत नाही आमचा उमेदवार आहे आर जर आम्ही उमेदवार देत असेल तर तो, तो आमचा आहे चालवायचं नाही चालवायचं ते आमचं काम आहे असं आम्हाला टाळत टाळत शेवटी मग ती मी घरचे आईच फॉर्म भरायला तयारी केली तर ते परत असं मेसेज आला आहे की त्यांचं वय जास्त आहे आज वयाचा राजकारणाचा काय संबंध नाही म्हणजे आम्हाला त्यांना तिकीट द्यायचंच नव्हतं तर त्यांना आम्हाला आता आर पी आयला जर यांना डावलून भरपूर म्हणजे मोठी चूक केलेली आहे आता त्यांना येणार उद्याच्या या नगर परिषद निवडणूकमध्ये शंभर टक्के सांगतो तुम्हाला आयचा झटका काय असतो आणि आयला डावल्यामुळं त्यांना काय म्हणजे काय फरक पडत ते त्यांना आता कळतच कॅनरसाठी एक प्रश्न खरं तर आपले जे नेते आहेत केंद्रीय मंत्री रामदास आठवले महाराष्ट्राच्या राजकारणात आठवले साहेब जे निर्णय घेतात मग कधी राष्ट्रवादी काँग्रेस युती असते काँग्रेस बरोबर आता माहितीमध्ये <coughs> आठवले साहेब जिकडे जातात तिकडे सत्ता हे समीकरण अकलूज नगर परिषदच्या विजयाच्या विजयामध्ये दिसेल का शंभर टक्के शंभर टक्के दिसेल ते अकलूज अकलूजकरांची निवडणूक आहे अकलूजच्या अस्तित्वाची अस्मितेची निवडणूक आहे कुणीतरी बाहेरगाव नाही यायचं आणि हे तर मी पण करायचा जा डिंबिचारी मिळवायची आणि अक्रूच्या जनतेवर बॉशिंग करायची अकलूची स्वाभिमानी जनता आहे अस्तित्व जनता आहे अस्तित्वाची अस्मितेची लढाई आहे ती लढाई आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सभेतनं असाही सूर निघाला की मध्ये दहशत आहे मध्ये गुंडाराज आहे अक्रोजमध्ये व्यापारी सुरक्षित नाही डॉक्टर सुरक्षित नाही आपलं काय आहे का अक्रोज मध्ये आता बर असे काही नाही अक्रोज मध्ये बाहेर नाही इथं जे द्युटीवर येतात म्हणजे बाहेरच्या सर्व्हिसला लोक तुम्ही बघा अजून अभ्यास करा की बाहेरचे लोक इथे येऊन एकदा द्युटीवर आले त्यांना रिटायर झाले तर ते इथंच घर बांधून इथंच राहतात अकलूजमध्ये कुणाचीही दहशत नाही सगळे गुन्हे गोविंदाने आपले अक्रूज आहे म्हणजे वागतात राहतात एकमेकाशी जातभेद न पाळता सगळे व्यवस्थित एकमेकाशी राहतात ही गुंडगिरी वगैरे काही नाही मी आपल्याला एक विनंती करेन पत्रकार आपण चाणक्य पत्रकार आहे खून केलेली लुटमार केलेली बेकायदेशीर व्यवसाय करणारी गांजा विकणारी ही सगळी लोक कुणाकडे आपणच चौकशी करा आपणच आकडूच्या जनतेला सांगा लहूजी शक्ती सेनेची काय बघितलं जय संविधान जय भेन जय लहूजी आज आपण लहूजी शक्ती सेने तर मध्ये जे सार्वत्रिक निवडणूक लागली नगर परिषदची त्या निवडणुकीसाठी अजितदादा पवार राष्ट्रवादी गट आदरणीय आठवले साहेब गट आर पी आय इरंदादा धाइंजे दा आदरणीय साहेब आदरणीय उर्वशीराजे मोहिते पाटील साहेब आम्ही सर्वांनी लहजी शक्ती सेनेतर्फे घड्या चिन्हावर जे आम्ही उमेदवार उभा केले त्यांना आम्ही सर्वांना पाठिंबा दिलेला आहे आणि बहुमताने ते निवड उमेदवार आम्ही इथे निवडून आणू अकलूजमध्ये जे काय सांगते दहशत आहे माशिर तालुक्याचा किंवा अकलूज नगरी नगर परिषदेचा अशा या खंडामध्ये पहिला क्रमांक आहे पप्पासाहेब दैवत आहेत पप्पासाहेबांचे त्यामध्ये सत्तर टक्के पप्पासाहेबांचा हिस्सा आहे पप्पा प्रताप सिंह माहिती पाटलांचा आणि तुम्ही जे अकलूज दहशत सांगताय ना गुन्हेगारी जगात गुन्हेगारी महाराष्ट्रात गुन्हेगारी तुम्ही कोणालाही गुन्हेगार म्हणताय अकलूज अकलूज नगर परिषदची गुन्हेगारी इतर जेवढ्या नगर परिषद आहेत नगरपालिका आहेत आपला कितवा नंबर बघतो लागतोय गुन्हेगारी ते ही चौकशी कराय मीडियाने मीडियाला माझा एक विनंती आहे मीडिया म्हणजे आधारस्तंभ आहे मीडिया आणि बातम्या देताना गुंडगिरी असेल ज्याला थोडे पुरावे मागा गुंडगिरीचे पोलीस स्टेशनला विचारून घ्या डीवायस ऑफिस इथं आले प्रांत ऑफिस इथं आले आरटीओ ऑफिस इथं आले विकासाची गंगा आलेली आहे या तालुक्यामध्ये आणि तुम्ही गुंडगिरीच्या नावाखाली या विकासाला का काळे मला होता कारण नसताना तुम्ही आपला ज्या ज्या भागात जे जे गुंडगिरी आहेत त्याला पोलीस प्रशासन बघल ना कुणीतरी अशा हातात खुलीत घेऊन गुंडगिरी गाव आहे गावामध्ये दशत आहे अवरात्री बाराने एकला आदरणीय वहिनी साहेब प्रचार करताना अकरा लाहानला दोन वर्ष तीन वर्ष साहेबांबरोबर ह्या गुंडगिरी तुम्ही कशावरून म्हणताय आणि आम्ही चांगल्या मताधिकारी लवजी शक्ती सेना आरपीआय गट आदरणीय राष्ट्रवादी गट आदरणीय वहिनी साहेबांच्या मदतीनं प्रचार दौरा चांगल्या पद्धतीने चालू केलेला आहे आम्ही सर्वच्या सर्व उमेदवार निवडून आणू हे आपल्या आपल्या मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो